हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण <coughs> प्रिन्स कट ब्लाऊज पाहत आहोत. तर आता मी टीचिंग करायला घेतलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे ह्याची उंची आहे 13.5 आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. नवीन कस्टमर आलेले आहेत माझ्याकडं. तर ह्या गळ्याला पायपिंग न लावता आपण पट्टी लावणार आहोत हात शिलाई करून. तशी हवी आहे त्यांना, <coughs> तशा पद्धतीने आपण त्यांना करून देणार आहोत. काही कस्टमर असे असतात त्यांना पायपिंग आवडत नाही. तर संपूर्ण टीचिंग करून घ्यायची गळ्याला आणि गळा आपला जेवढा सांगितला तेवढा तुम्ही ठेवायचा आहे. आता इथे मला जेवढा सांगितलं तेवढाच मी गळा इथे 9-9.5 इंच घेतलेला आहे आणि इथे टीचिंग करून ठेवलेला आहे. सोयीचा कपडा लावून सगळीकडनं कटिंग करून एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून टाकलेला आहे. धागे वगैरे जे काही दिसतात ते ना ते इथे आता जोडून घेणार आहे. एक साईड राहिलेली आहे ती आणि पाठीमागचे टक्स मारायचे आहेत आपल्याला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो. मागचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, रेड कलरचा ब्लाऊज आहे. तर तिथे बघा पायपिंग दाखवलेली आहे मी गोल्डन कपड्याची. तर ह्याच्यामध्ये आता आपण पट्टी पाहणार आहोत कशा पद्धतीने म्हणजे लावतात ते. तर धागा इथं निघालेला आहे माझा. खूप छान फिनिशिंग येत असते दोन्ही साईडला व्यवस्थित. 4-4 इंचावरती तुम्ही मार्किंग केलं तरी चालतं. मधोमधी मध्ये काढायचं आणि 4 इंचावरती करायचं. आता इथे पुढचा भाग घेतलेला आहे. तर पुढच्या भागाला बघा प्रिन्स कटचा आपला जो शेप आहे तो प्रॉपर देऊन घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित फिरवत फिरवत लावायचा आहे. जो काही कप शेप आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. खूप छान पद्धतीने तयार होतो आपला हा ब्लाऊज. सोपा पण आहे शिवायला सुद्धा. डबल टिच विसरायचं नाही मारायला. राहिलेला धागा वगैरे आपलं कट करायचा आहे, म्हणजे फिनिशिंग आपली आली पाहिजे. आता खालच्या साईडला जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आणि लावायची आपल्याला. तर इथे मी कट करून ठेवली होती, तर मी आता लावून घ्यायचे सरळ आता व्यवस्थित आणि वरून दाब टीच करायची आहे व्यवस्थित. आणि आतमध्ये आता फोल्ड करायची आहे व्यवस्थित. असं शिलाई करा किंवा मग हात शिलाई करा. आता मी इथे शिलाईच करत आहे बघा.
धागे वगैरे कट करायचे. आता बघायचा आपला जो आहे कुठपर्यंत माप आहे तो बघायचा, गोल शेप द्यायचा आहे गळ्याला. पुन्हा आपल्याला इथं पट्टी हुकसाठी आपल्याला लुकचं तर झालेलं आहे, हुकसाठी मी इथे लावत आहे, वरतून ठेवलेला आहे बघा, हुकची पट्टी वरतून ठेवलेली आहे. आणि आता दापटीच करत आहे मी पुन्हा एकदा. एक्स्ट्रा कपडा आतमध्ये दाबायचा आपल्याला, थोडासा वाकडा होता तो सरळ केला आणि इथे व्यवस्थित फिनिशिंग आपल्याला देऊन घ्यायची आहे बघा. आता हे कप साईजचा जो घेतलेला आहे माप मी 3.5 इंचावरती घेतलेला आहे आणि मग मी टीचिंग केलेलं आहे. कटिंग करताना मी दाखवलेलं नाही आहे. कटिंगचा व्हिडिओ सेपरेट आहे, तुम्ही बघू शकता. इथे शोल्डर जोडून घ्यायचे व्यवस्थित, खालीवर नाही झाले पाहिजे त्याची काळजी घ्यायची आहे. शोल्डर व्यवस्थित मार्किंग करायची आहे, मग जोडायचं आहे आपल्याला.
थोडा नका लवकर. थोडा लय लय संपत आहे.
मस्त झालेला आहे.
हा, संपत आहे.
ह्या साईडला पण
मस्त.
तशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. राहिलेला कपडा कापायचा आहे आणि इथं गळ्याला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. आधी पट्टी लावून घेते मी आणि मग आपल्याला जोडायचा आहे. आता शोल्डर मी इथे जोडत आहे, आपलं हे जोडत आहे, बाही जोडत आहे मी आता. आधी बघायची बाही पुरती का आपली व्यवस्थित. थोडं जॉईंट दिलेला आहे मी बाहीसाठी, हे अशा पद्धतीने. डबल शिलाई मारायची आहे. फिरवत फिरवत हळूवार पद्धतीने आपल्याला बाही लावायची आहे, वडायची नाही जास्त, घोळ यायचे चान्सेस असतात.